जय हिंद मित्रांनो. अ, गृहरक्षक दल अ, या ठिकाणी ज्या अ, मुलांनी अर्ज केलेला असेल त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना अशी आहे की एकोणतीसपासून ग्राउंड सुरू होत आहे. तर ग्राउंड पोलीस कवायत मैदान जळगाव येथे होणार आहे. तर साधारण अ, जे नंबर मी वाचत आहे त्यांचे त्या तारखेला ग्राउंड असणार आहे. तर एकोणतीस तारखेला एक ते तेवीसशे नव्वद याच्यामध्ये ज्यांनी अर्ज केलेला असेल त्यांचं एकोणतीस तारखेला ग्राउंड असणार आहे. तेवीस एक्क्याण्णव ते छप्पनशे त्यांचा नोंदणी क्रमांक याच्यात येत असेल त्यांचा तीस तारखेला ग्राउंड असणार आहे. आणि छप्पनशे एक ते आठ हजार आठशे याच्यात ज्यांचा नोंदणी क्रमांक येत असेल त्यांचा एकतीस तारखेला ग्राउंड असणार आहे. आठ हजार आठशे एक ते अकरा हजार नऊशे नव्याण्णव याच्यात ज्यांचा नोंदणी क्रमांक येत असेल त्यांचं एक तारखेला ग्राउंड असणार आहे. बारा हजार एक ते पंधरा हजार दोनशे यांचं दोन तारखेला ग्राउंड असणार आहे. पंधरा हजार दोनशे एक ते अठरा हजार दोनशे यांचं तीन तारखेला ग्राउंड असणार आहे. अठरा हजार दोनशे एक ते एकवीस हजार दोनशे तेहतीस यांचं चार तारखेला ग्राउंड असणार आहे. आणि म ज्या सर्व महिलांनी अर्ज केला असेल त्यांचं पाच तारखेला ग्राउंड असणार आहे. तर मित्रांनो, तुमच्यापर्यंत होमगार्डची जी काही पी डी एफ असेल ती जर का तुमच्यापर्यंत आली असेल तर ती तुम्ही नक्की व्यवस्थित वाचा. त्याच्यात जी माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित फॉलो करा आणि तुमच्या दिलेल्या तारखेच्या वेळे ग्राउंडला तुम्ही हजर व्हा. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारे कागदपत्र असेल, जी काही डॉक्युमेंटेशन सांगितले असेल ते व्यवस्थित तुम्ही ओरिजिनल सोबत घेऊन या. आणि मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे की दिलेल्या वेळेवर आपण ग्राउंडवर उपस्थित राहिले पाहिजे, याची तुम्ही ती दक्षता घ्यायची. जय हिंद मित्रांनो.